नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. ओमकार प्रवेश धनवे यांची औरंगाबाद येथे एम पी एस सी मार्फत पी एस आय पदी निवड झाल्याने ओमकार प्रवेश धनवे यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. यावेळी शिक्षणाधिकारी दत्ता नांदे, गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती कळमनुरी, गोविंदराव डवरे विस्तार अधिकारी, गुलाबराव घुमनर शिक्षण विस्तार अधिकारी, तसेच सुभाषराव आनंदराव अडकिने इंजिनियर भाऊराव चव्हाण साखर कारखाना, तसेच भाटेगाव केंद्रातील शिक्षक, शिक्षिका व डोंगरकडा येथील नागरिक या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, स्वतेज न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण अ, आज अ, धनवे सरांकडे आलेलो आहोत आणि धनवे सरांच्या मुलानं चांगली प्रगती केली, त्याविषयी आपण आज त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. प्रथम आपलं नाव काय आहे?
माझं नाव ओमकार प्रवेश धनवे.
ओमकार प्रवेश धनवे.
धनवे.
सर, आपली नियुक्तीच अ, कोणत्या पदावरती नियुक्ती झाली आहे?
माझी P S I M P S C मार्फत अ, होणारी पी एस आय पदी निवड निवड झाली.
बरं, आपण त्या प्रगतीपथावर कसा गेला?
त्यासाठी एम पी एस सीची एक्झाम दिलेली आहे मी. दोन हजार बावीसची एक्झाम आहे. त्यामध्ये चार स्टेप असतात. एक प्री असते, मेन्स असते, त्याच्यानंतर ग्राउंड असतं आणि इंटरव्ह्यू असतं. हे चार स्टेज पार केल्यानंतर अ, निवड झालेली आहे.
बरं, या पदावर जाण्यासाठी आपल्याला काय काय मेहनत करावं लागली?
याच्यासाठी मी सा सात विषय असतात, ते अभ्यास करायचो रोज सगळं सकाळी आणि सकाळी आठ ते अकरा वाजेपर्यंत अभ्यास करायचो मी.
आठ ते अकरा वाजेपर्यंत अभ्यास करायचा.
अभ्यास करायचो. हां.
आपण कुठं क्लासेस वगैरे लावले होते का?
मी क्लास वगैरे नाही केले, स्वतः सेल्फ स्टडी केलेली आहे.
म्हणजे आपल्या आपली इच्छा अशी मनापासून अं,
हां, स्वतःचा स्वतःवर विश्वास असेल तर आपण क्लास न लावता आपण अ, यश प्राप्त करू शकतो समजा.
बरं, आपल्याला ह्या नोकरीवरच अं, समाधान मानावं लागतं का काय पुढची काही इच्छा आहे?
नाही, मी राज्यसेवेची एक्झाम देणार आहे. राज्यसेवा थ्रू आहे ना, क्लास वन अधिकाऱ्याची पोस्ट मिळवायचा प्रयत्न करेल मी.
मग त्याला का आपण क्लास लावणार आहे का?
क्लास नाही, मी स्वतः स्टडी करेल. सेल्फ स्टडी करेल मी.
म्हणजे आपल्याला स्टडी.
हो.
आणखीन काही आपल्याला इच्छा आहे का?
अ, दुसरी इच्छा नाही आहे. सेल्फ म्हणजे राज्यसेवेची एक्झाम देईल मी क्लास वन अधिकाऱ्यासाठी बस.
आता थोडक्यातच मुलाखत घेतली आणि अ, मुलाला तिथपर्यंत पोहोचण्याचं जे सरांनी काम केलं त्यांची पण आपण थोडक्यात अ, माहिती घेऊया. नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार. प्रवेश नारायण धनवे.
सर, आपण आपल्या मुलाला कोण्या पद्धतीनं आणि कसं शिक्षण दिलं?
मी माझ्या मुलांना प्रायमरी शिक्षण येलदरी येथे दिले.
त्याच्यानंतर तिथून त्यांची निवड आपल्या नवोदयच्या परीक्षेसाठी ती परीक्षा बस पा बसला बसल्यानंतर तो पात्र झाला. पात्र होऊन तो नवोदय बारावीपर्यंत परभणी येथे तयारी म्हणजे पास होऊन गेला बारावी. त्याच्यानंतर तो I T इंजिनिअरिंगला नंबर लागला त्याचा. तर त्यानं ते चार वर्षाचं पूर्ण का हे केले I T engineering course.
बरं, आता आपल्या मुलांना पी एस आयच्या पदावरती नियुक्ती झाली आणि तो त्या नवनियुक्तीमध्ये आपल्याला इथपर्यंतच का बरं वाटतं का त्यांच्या पुढं काही त्यांनी करावं असं काय वाटतं?
हां. नाही नाही, मला तर वाटतं बुवा त्यांना पुढं काहीतरी म्हणजे पुढची स्टेप गाठावी असं मला वाटते माझ्या मनात.
आपलं काही मत आहे का?
ते ना म्हणजे तेच ते हां हां मुलाचंच आहे ते मला माहितीच आहे ना.
त्यांनी म्हणतात
मुलाचे म्हणजे भरलेलाच आहे ते फॉर्म ते राज्य याच्या सेवेसाठी, त्याच्यात त्यांना देणारच आहे. तर मागच त्यांना एस टी I I सोला झालेलाच आहे ना, तीन याला पहिल्याच याचा क्वालिफाय. थोडा अभ्यास केला असला तर त्यांना एस टी आय झाला असता.
महिलांना काय सांगू शकसाल की बा अं, मुलं कसे घडवावं आणि आपल्या मुलाला कसे शिक्षण द्यावं याच्याबद्दल?
आता माझा माझ्या मुलावर पूर्णच विश्वास आहेच ना.
नाही नाही, पुढच्या महिलांसाठी काय सांगसाल का?
आता असंच मी जे आहे ते सांगत राहतेच ना. आम्ही क्लास नाही लावले आता आतापर्यंत. कोणाला वाटते की त्याने क्लास लावले असेलच म्हणून त्या दुसऱ्याचा नसते तसं, पण आम्हाला माहीत आहे की आमच्या मुलाला आम्ही क्लास लावले नाही, त्यांना स्वतःच करतो.
नाही, जे समोरच्या जे महिला असतात आपल्या,
आता तेच तसं महिलांना असंच आता माझा मुलगा पी एस आहे, कुठे भेटलं तर आता स्वतःहून सांगावं म्हणजे असं वाटतेच ना, इच्छा वाटते ना.
अच्छा, हा, तुम्हाला वाटते की बा त्यांची बी त्या महिलांच्या बी का तुमची प्रेरणा घेऊन त्यांची मुलं अं, पुढे जावं म्हणून
हम्म, हम्म. हा हो हा हो ना, हो वाटते ना.
असं वाटते ना?
हो वाटते.
मग याच्यामध्ये आपल्याला समाधान वाटतं.
हम्म वाटते हो.
चला, ओके.